धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रतापदादा अडसड यांच्या विशेष प्रयत्नांनी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस वर्षाच्या निधीतून सहा कोटी पाच लक्षचा चार पॉईंट वीस किलोमीटरचा शिवनी रसलापूर ते चिखली वैद्य रस्ता दर्जोन्नती करण्याचे भूमिपूजन समारंभ शिवनी रसलापूर, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथे संपन्न झाला. प्रमुख उपस्थिती माननीय श्री रामदासजी तडस, खासदार वर्धा लोकसभा मतदारसंघ, रवींद्र मुंदे, जिल्हा परिषद सदस्य, शिवनी रसलापूर नवनियुक्त सरपंच सौ हर्षदा गावंडे, पुरुषोत्तम बनसोड यांच्या उपस्थितीत प्रमुख उद्घाटक माननीय आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. प्रतापदादा अडसड व खासदार साहेबांच्या हस्ते नवनियुक्त सरपंच हर्षदा गावंडे यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित नागरिक व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता विजय बिसने, प्राचार्य उद्धव पारवे, पांडुरंग मारबदे, बालकिरण काडे, नामदेवराव भोयर, विनोद चोपकर, मंगेश राऊत, अवि शेंडे, जगत तरहेकर, सदाशिव खळसे, नरेश खळसे या बीजेपी कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. AS NEWS महाराष्ट्रकरिता शिवनी रसुलापूर येथील प्रतिनिधी मिलिंद कडू.